नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डिलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम खमंग असे गाजराचे वेगळ्या पद्धतीने पराठे करणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, वाटीभर गाजर खिसून घेतलेला आहे तो देखील यामध्ये घालायचा. गॅसची फ्लेम स्लो आहे. हे सर्व मिक्स करून घेऊ. यामध्ये आता 1 चमचा हिरवी मिरची आहे बारीक वाटलेली, ती घालून घ्यायची. सर्व पदार्थ घातले, त्याला चांगली उकळी येत आहे. यामध्ये आता 1 वाटीभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 चमचा मीठ, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वर झाकण ठेवून घेते, गॅस बंद करून घेते. पीठ थोडंसं आपण वाफवून घेऊया. 5 मिनिट वाफवून घेतलेलं आहे. हे पीठ आता मी या ताटामध्ये काढून घेते. पिठाला आता आपण हात लावू शकतो, फार गरम नाहीये. हे व्यवस्थित मळून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावू, यावर देखील तेल घालू, मळून घेऊया. पिठाचे 2 भाग केलेले आहेत. 2 भाग करून व्यवस्थित पीठ मळून घेऊ. हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं तेल घ्यायचं आणि परत मळायला सुरुवात करायची. आता हा गोळा मळून घेऊया, तो झाकून ठेवूया. हा देखील गोळा मळून झाला. या गोळ्याचे परत छोटे छोटे गोळे करून घेऊया. परत हे गोळे झाकून साईडला ठेवते. एक छोटा गोळा घेतलेला आहे. एक पॉलिथिनची पिशवी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. गोळ्यालाही तेल लावू. त्यावर दुसरं एक पॉलिथिन ठेवायचं आहे. याचा पातळ असा पराठा लाटून घेऊ. एक पराठा लाटून झालेला आहे. पराठा आपण भाजून घेऊया. गॅसवर तवा ठेवला होता, त्यावर थोडंसं तूप पसरून घेऊ. पराठा असल्यामुळे आपण तूप लावून घेऊया. तेल लावलं तरी चालेल, पराठ्याला तूप चांगलं लागतं, त्यासाठी थोडंसं तव्याला तूप लावून घेतलं आहे. हा तयार केलेला पराठा यावर टाकून आपण शेकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय करून खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. वर देखील थोडंसं तूप लावून घेऊ.
1 मिनिटात खालची बाजू चांगली भाजून झालेली आहे, पलटून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवर आता आपल्याला पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. गाजर आणि तांदळाचा पराठा खायला चविष्ट लागतो. उलट सुलट करून पराठा मस्त भाजून घेऊ. दोन्ही बाजूनी पराठा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. 2 पराठे तयार करून घेतलेले आहेत. तांदूळ पीठ व गाजर याचे पराठे अतिशय खमंग लागतात. हे पराठे सॉस, चटणी किंवा दह्यासोबत खाल्ले तरी चालतात. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा. सर्व पिठाचे पराठे करून घ्यायचे. अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डिलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.